पंढरीचं स्वरूप आज राम दरबाराला प्राप्त. महंत अभयानंद गिरीजी महाराज, श्री क्षेत्र वेरूळ. सालाबादप्रमाणे सरला बेटाचे महंत हभप हिंदू धर्मरक्षक रामगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानं तसेच राम दरबार आश्रमाचे मठाधिपती हभप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज, शिवगिरी आश्रमाचे मठाधिपती हभप संदीपानजी गुरुजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं आषाढी एकादशी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गोदावरीच्या पावन पवित्र तीरावर श्री क्षेत्र राम दरबार बाजाठाण येथे वेरूळ येथील अन्नपूर्णा कैलास आश्रमाचे महंत अभयानंद गिरीजी महाराज यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी महंत एक हजार आठ स्वामी विष्णू गिरीजी महाराज, शिवराई महंत प्रणवानंद गिरीजी महाराज हजर होते. विनेकरी, मृदुंगाचार्य, गायनाचार्य, कळशी तुळशी धारक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. राम दरबाराचे मठाधिपती हभप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज यांनी योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज अखंड हरिणाम सप्ताह वर्ष एकशे अठ्याहत्तर यासाठी आपण प्रत्येकानं योगदान द्यावं असं आवाहन सर्वांना केलं. तसेच अलीकडे चिंचडगाव येथील महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली त्या संदर्भात लवकरच बैठक घेऊन भविष्यात असे प्रकार होऊ नयेत यासाठी सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना करावी असं देखील आवर्जून सांगितलं. यावेळी गंगागिरीजी महाराज अखंड हरिणाम सप्ताह सप्तकृषी कमिटी महाराज मंडळी, तरुण मंडळ, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. आजच्या फराळ पंगतीचा यजमान रमेश वाघचौरे, संजय वाघचौरे, गाडे पिंपळगाव होते. आलेल्या भाविकांनी फराळाचा महाप्रसाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.